नमस्कार, Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. नोंदणीकृत बांधकाम कामगारांना शिंदे सेनातर्फे आज भांड्यांचा संच करण्यात आले वाटप. शासनाच्या कामगार विभागाअंतर्गत राज्यातील सर्वच जिल्ह्यासह तालुका स्तरावरील काम करणारे बांधकाम कामगारांसाठी विविध योजना सुरू करण्यात आलेल्या आहेत. त्याच योजनेअंतर्गत आज धुळे शहरातील मोगलाई परिसरात शिंदे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डॉक्टर तुळशीराम गावित, मनोज भाऊ मोरे, संजय भाऊ वाल्हे यांच्या नेतृत्वात नोंदणीकृत कामगारांना भांड्यांचा संच वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला होता. दरम्यान यावेळी असंख्य बांधकाम कामगारांना भांड्यांचा संच वाटप करण्यात आले.
संभाजीनगर मोगलाई परिसरामध्ये आज या ठिकाणी साडेपाचशे ते सहाशे महिला भगिनींना भांड्याचा संच वाटपाचा कार्यक्रम या ठिकाणी जळगावच्या सरिताताई कोल्हे, शिवसेनेच्या नेत्या, धुळे नंदुरबार जिल्ह्याच्या संपर्क प्रमुख, जिल्हा प्रमुख मनोज भाऊ मोरे, जिल्हा प्रमुख डॉक्टर तुळशीरामजी गावित आणि सर्व समस्त शिवसैनिकांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी पार पडलेला आहे. आम्ही या परिसरामध्ये काम करत असताना स्पॉटवर जाऊन, जागेवर जाऊन काम करणारा शिवसैनिक या ठिकाणी काम करतो. गेल्या वर्षभरामध्ये आम्ही कुठल्या प्रकारची चमकोगिरी करत नाही, कुठल्या कामावर जाऊन सण चुकीच्या पद्धतीने आम्ही आम्हीच केलं असं सांगत नाही. या मोगलाई परिसरामध्ये, संभाजीनगर परिसरामध्ये पंधराशे कामगारांना या ठिकाणी भांड्याचे संच वाटले, पाचशे कामगारांना आम्ही पेट्या वाटल्या, दोन हजार नागरिकांच्या घरापर्यंत पोहोचण्याचं काम या ठिकाणी शिवसेनेने केलं. आणि त्याच्यानंतर शासनाच्या विविध योजनेच्या माध्यमातून आपण आम्ही या ठिकाणी मोगलाई परिसरातल्या नागरिकांपर्यंत पोहोचलो. या ठिकाणी लाडक्या बहिणींचे हजारो फॉर्म आम्ही या ठिकाणी भरून घेतले आणि प्रत्यक्षात आमच्या महिला भगिनींना या ठिकाणी आम्ही न्याय दिला आणि दोन हजार घरांपर्यंत शिवसेना या ठिकाणी कामगारांना न्याय मिळवून दिला.